तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Information कामाची. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर Information video टाकत राहतो, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांना काहीतरी नवनवीन माहिती भेटत राहील आपल्या चॅनल थ्रू. तर मित्रांनो, त्यामुळे आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या पण व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन Information video घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, तुम्ही इथे आपल्या मागं बघू शकता की आपण शेतामध्ये झाडे लावलेले आहेत, झाडाची लागवड केलेली आहे आणि झाडं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आलेले आहेत. आणि आपण इथं वेगवेगळ्या प्रकारचे इथे झाडे लावलेले आहेत, जसं की तुम्ही इथे बघू शकता आंब्याचं झाड असेल, त्याच्यानंतर नारळाचं झाड आहे, बरेच काही इथं आपण झाडाची लागवड आहे केलेली आहे, चिक्कूचे झाड असतील, सगळ्या प्रकारचे अशी आपण झाडाची लागवड केलेली आहे. आणि हे झाडाचं लागवड करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपण साईडला जे झाडे लावलेले आहेत त्याच्या आतमध्ये आपण इथं जे आपण झेंडूचे फुलं लावलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे इथं झेंडूचे फुलं आलेले आहेत. आणि आता सगळे जे झेंडूचे फुलाचं झाड आहे सगळं इथं जळून गेलेलं आहे, त्याच्यामुळे आपण तुम्ही इथे बघू शकता मध्ये किती आयचान वगैरे झालेलं आहे. आता आपण इथं रोटावेटर मारून सगळं आयचण वगैरे क्लीन करून घेणार आहोत. तर मित्रांनो, इथं आपलं झाडं लावायचं कारण म्हणजे मित्रांनो, कारण की सध्या जे आहे ऑक्सिजन खूप जास्त कमी व्हायला लागलेला आहे, कुणी पण झाड वगैरे तोडत आहेत, त्याच्यामुळे ह्या झाडाचे आपल्याला खूप सारे फायदे आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण हे झाडाची लागवड केलेली आहे आणि ह्याचं आपल्याला पुढं चालून पुढच्या पिढीसाठी खूप जास्त फायदा होणार आहे. जसं की आपल्याला झाडापासून फळ वगैरे मिळतात, बरंच काही आपल्याला झाडापासून मिळतं, सावली वगैरे. त्यासाठी मित्रांनो झाडं लावणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे इथं झाडे लावलेले आहेत आणि झाडं खूप चांगल्या प्रकारे आले सुद्धा आहेत. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपण इथं झाडा लावलेले आहेत, झाडाच्या आतमध्ये शेती पण करत आहोत. जसं की तुम्ही बघू शकता इथं आपण झेंडूची फुलं लावलेली आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेतीतून फायदा घेतो. तर मित्रांनो, हे आपण झाडं लावलेली आहेत, तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत किती झाड लावले तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks.